आपलं नाव सांगायचं आहे आणि आपल्याला काय बदल झाला या फॅमिलीत येऊन ते शेअर करायचंय.
मी पल्लवी जाधव सटाण्यावरनं बोलते मॅडम.
येस येस मॅम, बोला.
हा, मला या फॅमिलीतून सहा महिने झाले. मला डिसऑर्डरचा त्रास होता, तो पण बऱ्यापैकी कमी झाला.
येस.
संधिवातचा त्रास होता खूप मला, तो पण खूप कमी झाला. म्हणजे पूर्णच बरा झाला, आता काहीच त्रास होत नाही मॅडम मला.
अच्छा, नेमके काय काय त्रास होते मॅडम आपल्याला?
मला धाप लागायचं, वजन खूप वाढलेलं होतं. खूप ट्राय केले, वर्कआउट करायचे असं साधं, तरी पण वजन कमी होत नव्हतं माझं सात आठ वर्षापासून.
सात आठ वर्षापासून.
हो, वजनच कमी होत होतं, जास्त वाढत होतं वजन माझं.
ओके.
ह्या फॅमिलीमध्ये येऊन मला बराच फरक पडला. पंधरा वीस वर्षापूर्वीचे ड्रेस पण यायला लागले मॅडम मला.
वाव, कसं वाटतं पंधरा वीस वर्षापूर्वीचे ड्रेस यायला लागले या?
एकदम छान वाटतं मॅडम. म्हणजे पहिले फाईव्ह एक्सेल लागायचं मला कुर्ता, आता डबल एक्सेल मध्ये होऊन जातो.
बहुत बढिया. आणि अ, त्रास काय काय होते आपल्याला?
मला संधिवातचा त्रास होता आणि टाचा खूप दुखायच्या माझ्या.
अच्छा.
आणि थोडस सकाळी उठल्याबरोबर शरीराला पण सूज येऊन जायची.
आता
आता काहीच प्रॉब्लेम होत नाही, काहीच त्रास होत नाही.
बहुत बढिया, बहुत बढिया. खूप छान मॅडम, खूप छान. खुश आहात आपण?
हो मॅडम, खूप खुश आहे. आता मनासारखे ड्रेस पण घालता येतात, पहिले घालता येत नव्हते तब्येतीमुळे.
येस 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 आणि या सगळ्यांसाठी आपण काय केलं, कसा हा बदल झाला?
मी काय फॉर्म्युला वन, फॉर्म्युला टू घेतला.
येस. आणि प्रॉपर डाएट, वर्कआउट.
वर्कआउट, हा डाएट प्लॅन तुम्ही जसं सांगितलं तसं केलं, कुलदीप सरांनी जसं सांगितलं तसं.
येस, खूप छान.
आणि workout.
Thank you madam, thank you, thank you आणि खूप खूप अभिनंदन. येस.
हो, thank you.
Yes.